नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळ्याचे दिवस म्हणजे थंडीचे दिवस चालू झालेत आणि आपल्या शरीराला थंडीमध्ये उष्णतेची खूप गरज असते आणि उष्णता ही आपल्याला खाण्याच्या पदार्थापासूनच मिळते. तर आज त्यासाठीच मी आणली ही समुद्र मेथी किंवा याला आमच्या इथे रेतीवली मेथी असे म्हणून म्हणतात. यामध्ये खूप प्रथिने असतात, फायबर्स असतात आणि खूप चविष्ट लागते, पौष्टिकसुद्धा असते शरीरासाठी. तर ती आज आपण करूयात. खूप इझी आणि क्विक होते ही भाजी. तर पहिले आपण हे सग त्याचे जे मुळं आहेत ते कापून घ्यायचे, जास्त नाही, फक्त मुळांचा भागच कापायचा आहे, कारण काही खूप कवळी असते मेथी. फक्त आपण आता मी सगळ्यांचे मुळा काढून घेते. अशा प्रकारे सगळे मुळे कापून घ्यायचे. आणि या मेथीमध्ये ती रेतीवर रेतीवरची असते ना मेथी, म्हणून त्यामध्ये खूप सारी रेती माती मिक्स असते, म्हणून याला खूप पाण्यामध्ये धुवायला लागते. जवळजवळ मी पाच ते सहा पाण्यामध्ये ही मेथीची भाजी धुतलेली आहे. तर मी सगळे काढून घेते आता यांची मुळा. आणि हे ब कापायच्या आधी सोडायचे नाही, कारण का मग ते पसरतात. असे जेव्हा ते बांधलेले असतात ना तेव्हाच त्यांची मुळा कापून टाकायचे. आणि कापून झाले की मग ते बांधले त्याला जो प्लास्टिक किंवा जो धागा असतो तो आपण काढायचा. तर अशा प्रकारे मी सगळे मुळा कापून घेते. बघा आता सगळे मेथीचे मुळे काढून झाले, ते अशा प्रकारे इझिली निघून जातात. तर त्याला बांधलेलं जे काही धागा किंवा प्लास्टिक असेल तो, आणि मग सगळे सोडून मी पाण्यात टाकते. जवळजवळ पाच ते सहा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून काढायचे, कारण का थोडी जरी रेती त्यामध्ये राहिली किंवा माती राहिली की आपली पूर्ण भाजी कचकचते, म्हणून ते काळजीपूर्वक करावं लागतं. खूप पाण्यामध्ये स्वच्छ धुवावी लागते. हे बघा मी आता एकदम स्वच्छ धुवून घेते. खूप असे त्याला हलवायची हाताने. व तुम्ही पाहू शकता खाली बघा किती घाण पाणी निघाले आणि खाली माती जाऊन सुद्धा बसली आहे आणि रेती जी ती रेती असते ती खाली जाऊन बसली आहे त्यामध्ये. दाखवते मी तुम्हाला ती रेती कशी असते ती. हे बघा अशी रेती असते त्यामध्ये, म्हणून ती नीट धुवायची असते. आता मी याच्यासाठी चार मोठे कांदे घेतलेत. तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला कांदा नसेल आवडत तर कमी टाकू शकता. आणि भाजी मी तव्यावर बनवते, कारण आपल्या भाजीवर झाकण द्यायचं नाही. जर तुम्ही झाकण देऊन भाजी शिजवली तर भाजी पूर्णपणे कडवट लागते, म्हणून भा त्याच्यात झाकण न ठेवता आपल्याला भाजी शिजवायला लागते. आणि तव्यावरती शिजवली की ती पूर्णपणे आपल्या अशा तव्यावरती पसरवता येते, त्यांनी ती खालून बरोबर शिजली जाते. तर तेल तापलं की आपण जिरं, लसूण आणि मिरची टाकून मस्त फोडणी देऊया. तडतडलं पाहिजे, मस्त तडतडत आहे.
आता आपली फोडणी मस्त तडतडली आहे, त्यामध्ये आता मी कांदा बारीक चिरलेला कांदा टाकते आणि कांदा पूर्णपणे लालसर होईपर्यंत आपल्याला चांगलं तेलावरती परतून घ्यायचा. आता आपला कांदा शिजतोय तोपर्यंत आपण इथे भाजी बघूया. आता मी एका चाळणीमध्ये भाजी काढली, त्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं पाहिजे, पाणी अजिबात ठेवायचं नाही भाजीमध्ये. मग मी ते चाळणीमध्ये ठेवले, माझं सगळं पाणी निघून गेलं. आता मी एका ताटात ठेवली ती भाजी, सगळी काढून घेतली. बघा किती स्वच्छ धुतली मी, त्यामध्ये एकही कण दिसत नाहीये. आणि आपल्याला जास्त कापायची नाहीये, साधारण अशी वरून वरून सुरी फिरवायची, कारण का बारीक कापायची नाहीये, खूप कवळी भाजी असते ती. वरून थोडी थोडी आपल्याला फक्त त्याच्यावरती सुरी फिरवायची. तर अशा प्रकारे माझी सगळी कापून झाली आहे. आता तोपर्यंत आपला कांदासुद्धा लालसर झाला आहे. तर त्यामध्ये आपण हळद आणि मीठ घालूया. तर मी अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे सुद्धा व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं, हळद कच्ची नाही राहिली पाहिजे. आणि मग वरून आपली भाजी टाकून द्यायची आणि चांगली परतवायची. अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला भाजी. आणि थोड्या वेळाने बघू शकताय भाजीला कसं पाणी सुटलंय. तो पूर्णपणे पाणी सुकेपर्यंत आपल्याला भाजी शिजवायची आहे. पूर्णपणे पाणी सुकून गेलं पाहिजे, वरती झाकण द्यायचं नाहीये, तसंच शिजवायची आहे ती भाजी. आता बघा थोड्या वेळाने बघा माझी भाजी अगदी सुकलेली आहे, म्हणजे पूर्णपणे शिजलेली आहे. आता ही भाजी शिजली की त्यामध्ये तुम्ही ओल्या खोबऱ्यात किसून पण टाकू शकता किंवा शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता, जसं तुम्हाला आवडतं तसं. तर आम्ही शेंगदाण्याचं कूट घातले मी. शेंगदाण्याचं कूट घालून व्यवस्थित परतून घ्यायचं.
जवळजवळ पाच मिनटं आपल्या तव्यावर ठेवायचं, तो शेंगदाणा जरा त्यामध्ये मिक्स होईपर्यंत. आणि अशा प्रकारे आपली भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे, पाहू शकता. जरा गॅसचा फ्लेम फास्ट करून तिला अशी परतवायची, थोडी ती करपली की भाजी अजून छान लागते. आणि आपली भाजी आता रेडी आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकता किती मस्त छान दिसते भाजी आणि सुरेख झालेली, खूप चविष्ट. हे बघा, आता ही आपल्यासाठी खाण्यासाठी तयार आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.